हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आम्ही आहे ना हैदराबादवरून डायरेक्ट बारामतीला आलोय आणि आज आम्हाला ना बारामतीला येऊन तीन दिवस झालेत. आणि ते पूजा बघा काय पूजा फराळ केलेलं आहे, तर सगळं सामान वगैरे भरून ठेवते. आणि आप्पा चाललेत गावी त्यांच्या पप्पांकडे फराळ द्यायला. कधी येणार आप्पा?
माघारी होय.
हं?
देवाने जर आलं सुखरूप तर संध्याकाळी देईन. आता रोड आहे वाहतो या, त्याला काय काय बी होतं वाट माणसाला.
येत आहे येत आहे, सुखरूप येत आहे. आणि पूजा येते करते सगळी सामान ठेवा ठेवी, जे उरलेलं सामान होतं ते. आणि भाऊजीने हे कुठे गेलेत फिरायला गेले कुठे तरी बाहेर सकाळीच. आणि इकडे मावशी आहेत बसल्यात. आणि पिकू आणि पिहू कुठे आहेत? ए पिकू, पिकू आहे ना सारखी रोडवरच पळते आल्यापासून, तिला काही कळतच नाही. आणि पाण्यात बसते. आणि हे पिहू हाय कर, बोल हाय बोल, हाय हाय काय शे ओटू नको, काय करू, पाण्यात नको खेळू पिकू. रात्री आहे ना इकडे पाऊस झाला भरपूर आणि आता पाणी साठलंय ना, पिकू रोज या पाण्यात येऊन इथे बसते बघा. आणि इथे आहेत ना हरभरा घात आणि इथे ना हरभरा घातलाय सुकायला, म्हणजे मावशींनी काल आहे ना ह्याची डाळ बनवली. आणि इथे मिरच्या मसाल्याच्या सुकायला टाकल्यात. ए चल पिकू भाऊ आला, हात धुवून ये, चल लवकर, चल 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 लवकर, अंगाला लावू नको, हात धु चल. हा चल आतमध्ये हात धुवायला. आत्ता आहे ना आम्ही चाललोय सोमा भाऊजींकडे. मी, पिकू, पिहू आणि कृष्णा चाललोय. कारण पिकू आहे ना तिथे पाणी साठलंय बाहेर, तर त्याच्यात आहे ना बसते. आणि मावशींनी डाळ ठेवली आहे ना ती सगळी आणून पाण्यात टाकत होती, त्यामुळे म्हटलं हिला थोडंसं फिरवून आणते. तर आता आम्ही चाल, हे बघा सगळी चालले. हाय बोल हाय. काय केस कापाय जातेस तू? केस कापायला नाही जायचं. आणि आज आहे ना पिहूचा कट मारून आणलाय आप्पानी. पिहू बघ इकडे, तर पिहू कशी दिसते आमची सांगा कमेंट करून. आणि कृष्णा सावकाश चला, तिच्या पायात चप्पल ना शूज नाही का रे तिला, सावकाशा बाजूने. आता आहे ना आम्ही इथे आलोय सोमा भाऊजींकडे आणि आले आले पिकूनी कार्यक्रमच केला, चिखलात जाऊन पडली. आता राधूची पॅन्ट घातली बघा. <laughs> ए चला आता परत जायचंय गावाला जायचंय.
नक्की. जर का तोंडात घालू नको तू.
येते तू दुर्गा तिकडं? तू येते का?
तुला ते कुठं पळू कुठं ठोस करेन.
<laughs> ती शांत बसते एका ठिकाणी. हे ब हे ब ओमाची आणि कृष्णाची लागली भांडणं. ए आत्ता आहे ना आम्ही सगळीजण जिंतीला आलोय आणि ताई घरी नाहीत, त्या गेल्यात गावातल्या घरात. आणि आम्ही सगळीजण इथे येऊन बसलोय बघा. इथे पिकू, तिकडे पिहू, पूजा, कृष्णा आणि मी. आणि इकडे ना कुत्र्या कुत्र्याला भरपूर घाबरते.
गुगू आहे आणि तिकडे अम्मा पण आहे ती बघ. ताईंची गाय आहे काय? होय ग. तर आता बघा रात्रीचे आठ वाजलेत आणि ताई वगैरे आल्या होत्या पाच चार साडेचार वाजता. आणि आज आहे ना आम्ही इकडेच था- अरे थांबले का?
पुढं पुढं एका एकाला जसा अंधार पडत तसं ध्यान होतं.
तर आता बघा रात्रीचे आठ वाजलेत आणि आम्ही आहे ना जिंतीलाच थांबलोय ताईंकडं. तर इथं आहे पूजा, इथं पिहू काय बघती, मोबाईल बघती.
मोबाईल
इथं स्वीटी आहेत. सागर काय आला नाही. आणि कधी येणार आहे?
येणार उद्या परवा.
उद्या येणार आहेत सागर.
उद्या परवा.
आणि इथे पिकू आणि ताई तिकडं बाहेर आहेत. कुठे दिसेना? तिकडं ताई आहेत आणि तिकडे भाऊ आहेत.
लपून बसती.
सगळेजण आहेत ना इथेच थांबलेत. आम्ही आलो होतो तर भाऊंनी आणले कोंबडा.
अरे तू काय तू काय करते? मला वरती तिने मला धरून आणलं. वरती हो, वरती काय करू?
पिकूनी धरून आणलं बघा ताईला.
अरे कुकू आया.
तिकडं गुगू आया.
मला कोयता सापडे नाही, त्यांनी कोयता हुडकायला सांगितलंय मला, कोयता सापडे नाही.
वरती वरती गुगू आलाय.
वरती आले आले वरती आले, हा आले वरती.
कुत्र्याला घाबरती ना ती, तिला वाटत कुत्रा चावतो.
कुकू आलाय, कुकू आपलाच आहे, आपलाच आहे.
आपलाच आहे, घरचा आहे, घरचा आहे.
काय म्हणली?
काय म्हणते काय माहिती.
तिकडचं लांबचा गुगू आहे.
तिचं निम बोलणं कळतं, निम कळतच नाही. तिच्या एका शब्दावर आपण समजून घ्यायचं तिला काय बोलायचंय ती.
हा.
तुझ्या भावाचं काय चाललंय बघ.
आणि आप्पा गेले आणि हे आणि भाऊजी इथं पडलेत. जायचं का मुंबई? मुंबईला नाही, घरी जायचं का थांबायचं?
हे आपली चिकने बघतोय.
थांबायचं.
व्हिडिओ बघतायत कोकणातले. इथे कृष्ण आहे मध्ये.
आपलं अर्धला का बघू ते करायचं.
हे हा तर व्हिडिओ किती वेळा बघितला असेल यांनी माहितीये का तुम्हाला?
अरे
टाकलाय टाकलाय किती वेळा बघितलाय.
पन्नास वेळा बघितलं असेल मी अगोदर.
कृष्णाला का.
आत्ता आहे ना सकाळ झाले आणि आम्ही आहे ना अजून पण ताईकडेच आहे. आणि आता जायचंय, भाऊजी आणि हे आहेत ना कुठेतरी गेलेत बाहेर आणि आम्हाला बोललेत आवरून बसा, जायचंय लगेच. तर पिकू बघा इथे खेळते झोका. पिकू खेळते इथे झोका. देव झोका कशी देऊ? अशी देऊ. थांबा. पिकू बघा इथे झोका खेळते मस्त सकाळ सकाळी.
तुला बांधायला आणि तिकडं ताईकडे सगळे पैसे जमायचं, तिकडं पूजा पैसे मागते त्याच्यातलं. ताईने किती दिले पूजा तुला पैसे?
नाही त्यांचं त्यांना रिटर्न दिलं मामाने.
दिलत की तुला अगं एक नोट दिलत की.
दहा रुपये दिल तर दिली त्यांना मी रिटर्न.
होय,
त्यांना म्हणलं द्या इकडं, तुम्ही काय करायचं द्यायचं तिकडं म्हणलं नवऱ्यापाशी नेऊन.
मग तसंच असतं की. होय, आपण काय करतो, आपण काय करतो?
तसंच असतं. आता पप्पाने तुम्हाला दिलं, तुम्ही कुठं देणार?
माझं मी नाही कोणाला देत, माझं माझ्यापाशी.
मग माझ्या पण मी मी स्वतः घेणार असेल.
पिकू कशी बघती या. काय झालं? घेतला सुपारी ते घेतलं ना यांचा फोटो.
हा घेतली. बया काजू बदाम संपवलं बाई, आम्हाला ठेवलं नाही तू.
आणते ना मी, थांबा ना.
अजून आहेत की.
ओके, आता पूजा राहिली. हा. ओवाळणी टाकली, फोटो काढते आता.
मामी माझ्या पाया पडल्या नाही पण मी माझ्या पाया पडल्या नाही.
असंच काढते, इंस्टामध्ये काढते तुमचं पण ह्याला टाकायला चांगलं.
चला.
इथं बघा, इथं बघा, इथं इथं इथं
तिकडे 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 तिकडे.
इथं बघा, इथे इथे पण बघा आता.
आलं
काजू बदाम काजू बदाम
हम्म, चला
एक अजून.
फोटो काढला.
हा अजून एक.
चला काढला.
हा या इथं बघ.
तिकडे तिकडे बघ आता का.
तिकडे तिकडे बघ आत्याला.
ए पूजा चल लवकर, माझी चार्जिंग संपली, वीसच टक्के राहिली.
हा. काय
करंजुळा घेऊन ये की.
चला झालं, आता वाडा जेवायला.
हम्म झालं. थांबा की पूजा राहिली.
इकडे हे दे पूजा दे दे थोडं.
जेवायला स्वयंपाकच नाही केला,
पूजा वहिनी राहिली का आता?
पूजा दे दे पूजा दे
हा भाऊ
स्वयंपाक नाही बनवला.
ना.
बरं
का?
हा दे ना ते आता कुठं आहे तर कुठं.
बाई मला सगळीच विसरायला लागली ग. मी आहे ना.
ए पूजा
मी पण आहे की.
हा
घे.
खोबरं पान घेतीस.
वाव.
सुटी चला आता मुंबईला इथूनच. चला आता आमच्याकडं
पिकला ह्या बाई द्या इकडे दे
असं
सागरला बोलून घे.
इकडे दे इकडे दे की.
हा
चालतंय गाठ मारू
काय
हा मार भुतुडा
या मग दोघे मस्त.
तुला बोलून होत की
होऊ नये.
हम्म.
तो नाही आली.
कधी?
लग्न झाल्यावर कोकणात जात होतो तेव्हा.
हम्म हम्म.
हा तेव्हा मी पण बोललो होतो मी सागर सुटी.
मला एक टाक.
जाऊ आपण कुठे. आतुला दे जा.
कुठलं पान होतं?
आतुला
धर आता बाकीचं तू घे.
हा.
आता आता.
झालं तर बस. इथे कर पूजा आले ओवाळायला.
जा तुझं पैसे.
देती होय.
किती वेळाने काय म्हणायचंय तुला घेऊ का?
मी अगं नंतर
मी त्यांना मारत होते.
एवढे इथं बस, एवढे इथं इथं बस, इथं बस, इथं बस.
म्हटलं घेईन.
फोटो काढायचा आपल्याला.
बस तिथे मम्मीच्या बाजूला बस जा.
थोडं वाढ.
चला आता पूजा आलेली आहे इकडं ववळायला. ताई काजू बदाम तर त्याच्या टाकलं, पूजा बघते तिच्याकडे, ती बघते तिच्याकडे.
चला आता आम्ही चाललो, बाय.
हम्म. कुठं कसं येतं?
बारामतीत उद्या जा प- आज सोमवार ना, उद्या मंगळवार, परवा जाणार आहे आम्ही मुंबईला.
आणि शूट लावायचे ना.
काय माहिती आता आमची तिकीट आहे ना बुधवारची, काय माहिती कॅन्सल करतात काय.
हम्म. थांबा आधी मी दोन मधमाशी
पांडुबा म्हणते त्यांना लावले.
नाही नाही काय ते बी असं तसं नको, खणखून बोल, काय फरक पडत नाही आपल्याला, काय त्याचा बांध रेटायचा नाही.
आला होय.
द्या खडी साखर खडी साखर आत्याने घेतली.
हा हा खणखून बोल, काय नाही अडचण. हा
आहे.
हा हा.
कुठे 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 खडी साखर लागते?
तर चला आता आज आम्ही चाललोय. आता वाजले संध्याकाळचे चार. तर आता आम्ही चाललोय बारामतीला ताईंच्या इथून. काल आलो होतो याच टायमाला आणि आज चाललो याच टायमाला. रात्री राहिलो होतो, काय कपडे नाही काय नाही कायच नाही आणलेलं, तरी पण राहिलो. आणि आता ताईंनी जेवण वगैरे बनवलं होतं, मासे वगैरे आता खाल्ले सगळ्यांनी आणि आता चाललोय बारामतीला. चला bye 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 bye.
चला bye bye.
या मुंबईला.
बर बर, येतो येतो कधीतरी.
कधी <laughs> बोलवलं होतं तेव्हा आले नाही.
कधीतरी तर साखर खा.
तुम्हाला. चला आता bye,
Bye bye.
Bye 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 bye.
या मुंबईला आता.
बघू आता येऊ कामाच्या निमित्तानं.
आता आहे ना आम्ही इथं डिस्कळच्या पुलावर थांबलोय बघा. आणि पाणी किती भरपूर आहे, खूप खोल पाणी आहे आणि इथं जवळ आलं एकदम पाणी बघा. न आम्ही एकदा आलो होतो ना उन्हाळ्यातून, तेव्हा खूप लांब होतं आणि आत्ता बघा रस्त्याच्या एकदम जवळ पाणी आलंय. तुम्हाला मी दाखवते. हे बघा रस्त्याला आहे ना एकदम जवळ आलंय पाणी, किती आलंय बघा मोठं पाणी. आणि इकडे भाऊजी आणि रील्स बनवतात, पिहू डान्स करते इथं. <laughs>
पहिल्यापासून.